सगळे सगळे ॲक्सिडेंटचे केस धुळ्याला रेफर करून मग आता सगळे सिरियस असेल काय? भैया का गोट्या खेळणार आहे का हे?
हो हो.
थोडं काम करायला शिका.
येस.
नुसतं आराम काय करता? जैन डॉक्टर एका ॲम्ब्युलन्समध्ये ढोरासारखे भरून पाठवलेलं आहे. दाखवा ना फोटो कुठं आहे हे बघा. हे असे बघा, ढोरासारखे भरून ठेवलेले, एकच सिरियस आहे. हे काम करू नका. shirpurचं नाव चांगलं आहे, ते तेवढं थोडं फार टिकवा. नाही काम करायचं तर इथून निघून जा कुठेतरी, आम्ही आणू दुसऱ्याला. ते काम करता.
नाही
आता मी इथं पोहोचून गेलो, यांचा ठिकाणा नाही इथं. सगळे सगळे ॲक्सिडेंटचे केस धुळ्याला रेफर करून मग आता सगळे सिरियस असेल काय? भैया का गोट्या खेळणार आहे का हे? इतकं भांगड कारभार या सिव्हिलमध्ये आपलं सुरू झालं. या थोडा यांना सोडायचं नाही. हे यांना किती आपण हे करणार?
फोन का घेतो कोण इंजिनिअरिंग दादा फोन का घेतो या?
आता तुमचं पेशंट तर सगळे धुळ्याला गेले, मग फोनवर एखाद्या महिला पाहिजे ना.
जैन सर.
नेहमी शांत आणि संयमी असणारे आमदार काशिराम पावरा यांचा संताप आपण व्हिडिओमध्ये बघितला असणार. आमदार काशिराम पावरा इतके का व कोणावर संतापले असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर झालं असं की मुंबई आग्रा महामार्गावरील सावर्डे तापी नदी पूल ओलांडून दबाशी गावाजवळ भरधाव वेगानं येणाऱ्या पिकअप वाहनाचे टायर फुटल्यामुळं अपघात झाला. यात जखमींना shirpur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात वाहनातील एका बालिकेचा मृत्यू तर उर्वरित 19 जण जखमी झाले. जखमींची माहिती मिळताच आमदार काशिराम पावरा यांनी shirpur येथील रुग्णालयाला भेट दिली. यावेळी डॉक्टरांचा निष्काळजीपणा दिसून आल्यामुळे आमदार काशिराम पावरा चांगलेच संतापले होते. संबंधित डॉक्टरांनी किरकोळ जखमींना सुद्धा नेहमीप्रमाणे धुळे येथे उपचारासाठी पाठवल्याचे लक्षात आले. किरकोळ जखमी असताना का म्हणून येथे उपचार करण्यास टाळाटाळ करतात असा सवाल यावेळी आमदार पावरा यांनी केला. shirpur उपजिल्हा रुग्णालयात गंभीर घटनेनंतर रुग्णांना उपचारासाठी दाखल केल्यानंतर सरळ shirpur उपजिल्हा रुग्णालयातून पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात येते. यामुळे नाहक त्रास रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना सहन करावा लागतो. सर्वांना धुळे पाठवणार तर shirpur उपजिल्हा रुग्णालयात काय गोट्या गोट्या खेळणार असा संताप यावेळी आमदार पावरांनी व्यक्त केला.
सिरियस असेल का हे? भैया का गोट्या खेळणार आहे का हे?
वेळेवर कोणतेच डॉक्टर रुग्णालयात हजर राहत नाही. रुग्ण आल्यानंतर त्यांना बोलवावे लागते. तोपर्यंत काही रुग्णांचा मृत्यू देखील झाल्याचा प्रकार या ठिकाणी घडले आहे. तसेच रुग्णालयाचा टेलिफोन नेहमी नादुरुस्त असतो, तो कधीही सुरू केला जात नाही. तसेच डॉक्टरांचे मोबाईलसुद्धा अनेकदा बंद असतात. अशा देखील समस्या जखमी रुग्णांनी आमदार पावरांना व्यक्त केल्या.
उपजिल्हा रुग्णालय आहे आपलं
दिनांक 13 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास दबाशी गावाजवळ दिंडोरी येथून कामे आपटून गावाकडून सर्व संसार उपयोगी सामान घेऊन येणाऱ्या मजुरांचा अपघात घडला होता.
आणि असं कारभार करणार तर कसं करणार?
या अपघातानंतर जखमींना shirpur उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. अपघाताची घटना घडल्यानंतर काशीराम पावरा यांनी shirpur उपजिल्हा रुग्णालयात भेट दिली होती आणि त्यानंतर डॉक्टरांच्या निष्काळजीपणा दिसल्यामुळं आमदार काशीराम पावरा संतापले होते.
थोडं काम करायला शिका, नुसतं आरामदायक जैन डॉक्टर एका ॲम्ब्युलन्स मध्ये भोळ्यासारखे भरून पाठवलेले आहे. दाखवा ना फोटो कुठे.